दाखव बरं.
हं, कुंती सांगा रे देवाला, कर्ण पांडव रे पहिला. कुंती सांगा रे देवाला, कर्ण पांडव रे पहिला.
मंडळी नमस्कार, तुम्ही पाहताय वारीच्या वाटेवर वादळ वार्ताचा हा आजचा विशेष कार्यक्रम. महाराष्ट्रात जी एक मुलगी सोशल मीडियाच्या माध्यमातून अत्यंत फेमस झाली आहे, इतकी फेमस झाली आहे, तुफान व्हायरल झालेली आहे, ती मुलगी आपल्यासोबत आहे. मात्र ती कुठं शिकली आहे, तिची गवळण संपूर्ण महाराष्ट्राला तिनं ज्या गवळणीनं वेड लावलंय त्या गवळण ज्या मुलीनं गायली ती मुलगी आपल्यासोबत आहे आणि विशेषतः म्हणजे तिचे गुरु आपल्यासोबत आहेत. सर्वप्रथम त्या मुलीला आपण दोन प्रश्न विचारू आणि गुरूंना पण विचारू. काय नाव आहे बेटा तुझं?
शिवानी रामदास शिंदे.
बरं, तुझा व्हिडिओ खूप व्हायरल होतोय महाराष्ट्रामध्ये, तुला माहिती आहे का?
हो.
कुठली गवळण म्हणली होती तू?
रडू नको बाळा पाण्याला जाते.
बरं, तुला तीच गवळण येते का अजून एखादी येते?
हो येते.
म्हणजे एकच येते का दुसरी अजून एखादी येते?
दुसऱ्या येतात.
बरं, ती थोडी म्हणून दाखव बरं.
हं. रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते, रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
मंडळी, हाच तो आवाज आहे जो की महाराष्ट्राला त्या आवाजानं वेड लावलंय. एकीकडे जर पाहायला गेलं तर हा लाखोंचा जनसमुदाय त्या आळंदीवरून त्या पंढरीच्या वाटेवर आहे. एकीकडे जर पाहायला गेलं तर पावसाचे दिवस आहेत, वरुण राजा या ठिकाणी बरसलेला नाहीये. मात्र एकीकडे सोशल मीडियामध्ये एकच चर्चा आहे या कोकळी ताईची. बेटा, तुला कुठल्या संस्थांमध्ये तू आहेस?
राजमाता मुलींची वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची.
बरं, तुला म्हणजे ही गवळण कोणी शिकवली?
मला आमच्या गुरुवर्यांनी शिकवली.
अच्छा, किती गवळण येतात तुला?
मला नऊ दहा येतात गवळणी.
बरं, याच्यापेक्षा एखादी हटकी गवळण आहे का तुझ्याकडं?
हटकी म्हणजे?
म्हणजे याच्यापेक्षा अजून चांगली, त्याचं एखादं कडवं म्हणून दाखवशील का बा?
हो. हम्म.
एखादा आठव तोपर्यंत मी सरला बोलतो. सर, ही जी तुम्ही विद्यार्थिनी घडवली आहे हिचं संपूर्ण महाराष्ट्रात उत्कृष्ट म्हणजे इतकं तिचं कौतुक होत आहे आणि विशेषतः म्हणजे आपण ही स्टोरी बनवण्यामागचं एकच कारण आहे की संपूर्ण महाराष्ट्राला माहिती पाहिजे, संपूर्ण महाराष्ट्र विचारात आहे की ही जी मुलगी आहे ही कुठं घडली आहे. काय सांगाल एकंदरीतच, काय प्रतिक्रिया आपली?
ही मुलगी महाराष्ट्रभर प्रसिद्ध होत आहे याचा मनस्वी आनंद आहेच आणि अशा अनेक विद्यार्थिनी आमच्या संस्थेतून आत्तापर्यंत अभ्यास करून शिक्षण घेऊन आपलं नावलौकिक करत आहेत आणि इथून पुढेही होत राहतील. असे अनेक अनेक रत्न आपल्यासमोर भविष्यात आमच्या संस्थेकडून महाराष्ट्राला देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सर, किती विद्यार्थी असे आपण घडवले आहेत?
प्रतिवर्षी शंभर मुली असतात आपल्याकडे. आम्ही त्यांना शस्त्र आणि शास्त्र असं अध्ययन त्यांना दिलं जातं.
ही मुलगी जी आहे ही तुमच्याकडे किती वर्षापासून आहे?
आमच्याकडं दोन वर्षापासून आहे.
परी संपूर्ण महाराष्ट्रात व्हायरल होते. तुम्ही एक पालक म्हणजे तिचे एक पालक होतो तुम्ही आहात, तुमची काय प्रतिक्रिया आहे? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ती व्हायरल होते, तुम्हाला काय वाटतंय, कसा आनंद वाटतोय?
तर आपलं जे मूल आहे, आपलं जे विद्यार्थी आहे, हे जर महाराष्ट्रभर व्हायरल होत असेल किंवा सगळ्यांकडे जर पोहोचत असेल तर त्याचा कुठल्याही पालकाला, कुठल्याही आईवडिलांना आनंद आहे. तसाच मलाही माझी मुलगी व्हायरल होते याचा मला आनंद आहे आणि तो सगळ्यांनाच आनंद होतो, यात काही हे नाही आहे.
चला हिच्याकडे जाऊया. बेटा, एखादी गवळण आठवली का तुला?
हो.
चल म्हणून दाखव बरं.
हम्म, कुंती सांगा रे देवाला, कर्ण पांडव रे पहिला. कुंती सांगा रे देवाला, कर्ण पांडव रे पहिला. तळहाती जन्मले बाळा, सोडून दिला गंगा जल. नाही पदराने जाकिला, कर्ण पांडव रे पहिला.
हीच आहे ती जे की कोकिळा, म्हणजे तिला संपूर्ण महाराष्ट्र आषाढी वारीतील कोकिळा या नावानं ओळखतोय आणि संपूर्ण सोशल मीडियामध्ये तिची चर्चा आहे. मंडळी, हे जी तुम्ही मुली पाहताय ह्या आहेत वारकरी शिक्षण संस्थेतल्या आणि हे त्यांचे शिक्षक आहेत. एकीकडे पाहायला गेलं तर आपल्या या महाराष्ट्रातील तरुण कुठंतरी भरभटत चालला आहे, पण दुसरीकडे आपल्या महाराष्ट्रात असे देखील रत्न आहेत की जे तुम्ही आता पाहिलेले आहेत. वेळोवेळी मी तुम्हाला अशा अपडेट्स देत राहणार आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. कॅमेरामन प्रशांतसह मी बाप्पासाहेब भांगे, फलटण.